नमस्कार. आज ही ग्रीन प्लॅन्ट कंपनीतर्फे इथं कुर्डवाडीत भेट द्यायला आले शेतकऱ्यांना. तरी आपण त्यांना दोन तीन प्रश्न विचारू जरा. तुमचं नाव काय?
माझं नाव प्रवीण पाटील.
ही प्रवीण पाटील आहेत. तुम्ही कुठले?
आम्ही अक्कलकोट.
तुमचं गाव?
मंजुनाथ दुधनी, अक्कलकोट.
अक्कलकोट. अक्कलकोटवरनं तुम्ही शेतकऱ्यांना भेटायसाठी आला इथं. तर आत्ता सध्या काय झालं इथं जेवण करायला आलते, मग ह्यांची भेटच घ्यावी म्हणलं आपण. कसं आहे, जर एक यूट्यूब काढावं म्हणलं, इतक्या लांब न कसे काय येतात लोक. बरं, काय सांगितलं शेतकऱ्यांना?
शेतकऱ्यांना काळी जमीन असं म्हणून हे सांगितलेलं आहे.
बरं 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 ते काही लोक तुमचे प्रॉडक्ट्स वापरतात म्हणून किती वर्षापासून वापरतात ती? कोण वापरतंय?
मी वापरतो कंटिन्यू, 10-12 वर्ष झालं.
ना ना, तुम्ही स्वतः वापरत असाल, पण इथला शेतकरी कोण वापरत असेल ना तुमच्या परिचयातला?
हो, आहेत आहेत.
किती आहे ती?
उमेश वदळे, 10-12 शेतकरी आहेत तिथले वापरणारे.
बरं बरं बरं
माने म्हणून आहेत, बार्लोनीला आहेत.
काय आहे त्यांच्या रानात काय आहे?
त्यांच्या रानात ऊस आहे, डाळिंब आहे.
हं. बरं, वापरतात काय?
हो, वापरतो.
काय काय वापरतात?
आपलं ग्रो, नायट्रोकिंग, ब्लूम, भूमी पॉवर.
हं.
आता परत नवीन प्रोडक्ट आम्ही त्यांना सांगितलो, 1261, 13-045.
बरं बरं
हे चांगले रिझल्ट आहेत आणि कमी DAP, potash वगैरे ते पण आहे.
DAP, potash.
बरं.
मार्गदर्शन केलेलं आहे.
बरं, तुम्ही माल कुठनं त्यांना पाठवता?
अक्कलकोट.
अक्कलकोटवरून. मग ट्रान्सपोर्टचा खर्च कोणाकडे, तुमच्याकडं का त्यांच्याकडे असतो ते?
हे आपल्याकडे.
तुमच्याकडेच असतंय का? बर. तरी अशा प्रकारे आज आम्ही यांची मुलाखत घेतलेली आहे बघा. अजून काय तुम्हाला सांगायचं आहे का?
नाही, धन्यवाद.
नाही नाही नाही, म्हणजे कसं आहे, काय सांगायचं असेल तर. तुम्ही किती वर्ष झालं काम करता त्यात?
10 वर्ष झाले.
10 वर्ष. तर काही 10 वर्ष GPS आहेत ना तुम्ही? तर ही GPS म्हणून काम करते. स्टॉक किती लाखाचा आहे तुमच्याकडे?
आहे बऱ्यापैकी.
तरी एक 10 लाखाचा, 20 लाखाचा काय?
5 लाखापर्यंत.
तरी यांच्यापाशी एक 5 लाखाचा ग्रीन प्लॅन्टचा माल आहे म्हणायचं.
हो हो.
आणि तुमच्याकडे किती लाखाचा आहे?
आमच्याकडे 3 लाखाचं.
3 लाखाचा आहे काय? बरं.
स्वतः शेती किती एकर आहे तुमची?
आमची 18 एकर आहे.
18 एकर स्वतः वापरताय तुम्ही?
हो.
विकायसाठी घेतलेला?
नाही.
विकासाठी नाही घेतला.
हां, स्वतः वापरता काय?
शेतकरी स्वतः वापरतो.
बरं बरं. तुमच्या रानात काय काय पीक आहे त्यात सध्या?
आमच्या रानात
रानात ऊस आहे, केळी आहे.
बरं बरं. तुम्ही इतक्या लांब आलाव, कसं आलाव? गाडीवर आलाव का टू व्हीलर का फोर व्हीलर?
फोर व्हीलर घेऊन आलो.
तर काही फोर व्हीलरमध्ये आलेले आहेत. आणि आता सध्या टेम्परेचर आहे बघा 44 ते 43. तर इतक्या लांबून आलेत ती आणि इथं जेवणासाठी आलेत बघा इथं प्रवीण मामाच्या हॉटेलमध्ये. तर मला भेट घ्यावी जरा एक यांची आणि मुलाखत पण घ्यावी. बरं, तरी पण नमस्कार.
धन्यवाद.